Baliraja special YouTube चॅनलच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, प्रॉपर्टी नव्हे तर जीव गहाण ठेवून केला जाणारा व्यवसाय म्हणजेच शेती. शेती म्हणजे हिरव्यागार पिकाचा भरघोस उत्पादनाच्या स्वप्नांचा पाठलाग असतो. हायटेक शेती तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेती करत असताना हिरवेगार पीक सर्वोत्तम वाढ, भरघोस उत्पादन मिळवण्यासाठी शेतीमध्ये पिकाची सुरुवात म्हणजेच रोपे 100% ओरिजिनल, रोगमुक्त, निरोगी आणि नैसर्गिक वाढ झालेली रोपे मिळावीत. अशी रोपे कुठे मिळतात तर मागील 8 वर्षापासून महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यांतील लाखो शेतकऱ्यांचा विश्वास असलेली श्री स्वामी समर्थ हायटेक नर्सरीमध्ये. विश्वास हीच परंपरा कायम ठेवून श्री स्वामी समर्थ हायटेक नर्सरीचे सर्वेसर्वा श्री संतोष ज्ञानदेव भुजबळ सर आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेती करताना पिकाच्या चांगल्या उत्पादनासाठी भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके यांची रोपे घेताना कोणती काळजी शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे याची आपण माहिती घेत आहोत भुजबळ सरांकडून. तर मित्रांनो, हा स्पेशल व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. भुजबळ सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार
भुजबळ सर, प्रत्येक शेतकऱ्याची हीच इच्छा असते की माझ्या शेतात लावलेलं पीक हे सर्वोत्तम यावं, त्या पिकामधून मला भरघोस उत्पादन मिळावं. हे सर्व करत असताना सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो की त्या पिकाची रोपे घेताना शेतकऱ्याने कोणत्या प्रकारची काळजी घ्यायला पाहिजे?
सर, गेल्या 8 वर्षापासून आम्हाला जे अनुभव आले त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची रोपं ही निरोगी असली पाहिजे आणि श्री स्वामी समर्थ हायटेक नर्सरीच्या माध्यमातून विश्वास हीच परंपरा जपत आम्ही गेल्या 8 वर्षापासून शेतकऱ्यांना सर्व्हिस देतोय. तर त्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं आपण तर शेतकऱ्यांना रोपं देताना आम्ही जी रोपांची काळजी घेतो त्यामध्ये प्रथमतः आम्ही जास्तीत जास्त सेंद्रिय औषधांचा वापर करतो. त्यामुळे शेतकऱ्यांना एक रेसिडन्स पॉवर तयार न झालेली रोपे शेतकऱ्यांना मिळतात. त्यामुळे रोगराई कंट्रोल करणं शेतकऱ्यांना सहजासहजी शक्य होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही कुठलंही रोप तयार करताना जी आमच्या पद्धतीने आम्ही वेगळ्या नाविन्यपूर्ण पद्धतीने रोपं तयार करतोय त्याचा फायदा लाखो शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत 8 वर्षामध्ये घेतला आहे. त्यासाठी खूप समाधानी शेतकरी आम्हाला ज्यावेळेस रिप्लाय करतात त्यावेळेस आम्हाला आनंद होतो की सर तुमची रोपं आल्यामुळं आम्हाला असा फायदा झाला आहे, तसं झाला आहे. त्यानंतर बरेचसे शेतकरी असे पण आहेत की त्यांनी वेगळ्या नर्सऱ्यांमधून ट्राय केला, त्यांना नंतर परत आम्हाला 1 वर्षांनी 2 वर्षांनी परत पुन्हा आमच्याबरोबरच काम करायला सुरुवात केली आणि नक्कीच त्यांना फायदा त्या गोष्टीचा मिळाला आहे. या पद्धतीने इथून पुढे सुद्धा आम्ही नाविन्यपूर्ण कल्पना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून शेतकऱ्याला जास्तीत जास्त फायदा कसा होईल यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील आहे. जसं की आता मी तुम्हाला दाखवतो की पाणी कुठलं वापरलं जातं, कोणत्या पद्धतीने रोपं तयार केली जातात. आपण nursery मध्ये गेल्यानंतर त्या गोष्टींची सविस्तर चर्चा करून शेतकऱ्यांसमोर आपण ते चित्र मांडणारच आहोत. सर, मी जसं की सांगितलं तुम्हाला की रोपं बनवण्यासाठी आम्ही A to Z जी काळजी घेतो त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे पाणी nursery साठी वापरतो, रोपांसाठी वापरतो, ते आम्ही फिल्टरचं पाणी वापरतो. त्यामुळं त्या पाण्यामुळं पाण्याचा जो TDS आहे, फिल्टरच्या पाण्याचा TDS, pH आणि EC हा कंट्रोलमध्ये आणला जातो आणि रोपांना जास्तीत जास्त त्या गोष्टीचा फायदा होतो. त्यामुळं रोपांवरची जी रोगराई आहे ती कंट्रोलमध्ये राहते. जशी की फंगस अटॅक वगैरे ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला कंट्रोल मिळतो. मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, श्री स्वामी समर्थ हायटेक नर्सरीच्या माध्यमातून जी रोपांची काळजी घेतली जाते त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की पाणी. त्यानंतर रोपं सोईंग केल्यानंतर जी रोपं आपण भट्टीमधून खाली पसरवतो nursery मध्ये, तर त्यामध्ये जमिनीतल्या मातीचा आणि त्या रोपांचा काही संपर्क येऊ नये म्हणून आपण खाली वीड मॅट पेपर वापरतो. त्या वीड मॅट पेपरमुळे जे जमिनीतले फंगस असतात ते रोपांना लागत नाही, रूट झोन व्यवस्थित राहतो आणि याचा 100% शेतकऱ्याला नक्की फायदा होतो. जर ते मातीवरती जर असेल तर रोपं दिसताना चांगले दिसतात, परंतु फंगस ऑलरेडी रोपांबरोबर शेतकऱ्यांपर्यंत जातं. हे श्री स्वामी समर्थ नर्सरीच्या माध्यमातून कधीही होत नाही, त्याची पूर्णतः काळजी घेतली जाते. त्यासाठी सरांना मी सांगू इच्छितो की सर, शेतकऱ्यांना दाखवा की आपला हा वीडमॅट पेपर जो आहे तो आपण अशा पद्धतीने वापरला जातो आणि रोपं त्याच्यावरतीच ठेवली जातात, मातीवरती ठेवली जात नाही. रोपांची निगराणी करताना, काळजी घेताना आपण ज्या काय बाकीच्या गोष्टी बघितल्या त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्यांना रोपं पोच करायची आपल्याला, त्यावेळेला जे काय रोपं बघितले आपण पॉलिहाऊसमध्ये तयार करतो. पॉलिहाऊसमधून आपण देण्या अगोदर म्हणजे शेतकऱ्याला डिलिव्हरी देण्या अगोदर ते रोपं शेडनेटमध्ये हार्डलिंगसाठी आणतो. याचा फायदा शेतकऱ्याला असा होतो की ज्यावेळेस डायरेक्टली उन्हामध्ये रोपांची लागवड केली जाते त्यावेळेस मॉर्टॅलिटी कमी प्रमाणात होते आणि रोपांना सहनशीलता वाढते. सगळ्या जे पत्ती आहे ती आपल्याला एकदम जाड प्रमाणात पाहायला भेटते. त्यानंतर हार्डनेस आलेला असतो. ह्या सर्व गोष्टींचा फायदा शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात होतो.
भुजबळ सर, आपल्या श्री स्वामी समर्थ हायटेक नर्सरीच्या माध्यमातून कोणत्या भागामध्ये रोपे पोहोच केली जातात?
सर, तुम्हाला सांगताना आनंद वाटतोय, शेतकऱ्यांच्या विश्वासामुळं आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रोपं तर पुरवतोच आहे, पण शेजारचे जे राज्य आहे मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये सुद्धा आपण गेल्या वर्षीपासून सप्लाय चालू केला आहे. शेतकऱ्यांचा खूप चांगला रिस्पॉन्स येतो आहे.
शेतकरी बघितलं तर माझ्यापासून इथं नर्सरीपासून 500, 600, 1000 किलोमीटरपर्यंत आहेत. फक्त विश्वासावरती आपल्याला तिकडल्या ऑर्डर मिळत आहेत. शेतकरी रेफरन्स टू रेफरन्स दुसऱ्या शेतकऱ्याला सांगतोय आणि आपली राजस्थान आणि मध्य प्रदेशमधली सुद्धा मागणी आपल्या नर्सरीकडून वाढत चाललेली आहे.
रोपांचे ट्रे भरत असताना कोणत्या प्रकारची काळजी आपल्याकडून घेतली जाते?
सर, सांगायचं झालं तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीडिया असतो, तर कोकोपीट जे आहे ते उच्च प्रतीचं वापरलं जातं. त्यानंतर बी टाकताना पूर्णतः जे लेडीज असतात, वर्कर असतात, त्यांच्या हातामध्ये ग्लोव्ज घातले जातात आणि बीज प्रक्रिया केल्यानंतरच आपण ते सोईंग करतो. आपण बियाणं टाकताना सर्व नामांकित कंपन्यांची एक्सपायरी न झालेली बियाणं आपण सोईंग करतो. त्याचबरोबर कुठलीही नवीन व्हरायटी आली आणि किती ब्रँडेड कंपनी असली तर स्वतः ट्रायल घेतल्याशिवाय आपण ती शेतकऱ्याला देत नाही. हे श्री स्वामी समर्थ हायटेक नर्सरीच्या माध्यमातून काटेकोरपणे पालन केलं जातं.
भुजबळ सर, आपल्या श्री स्वामी समर्थ हायटेक नर्सरीच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना कोणकोणत्या प्रकारची रोपे पुरवतो?
श्री स्वामी समर्थ हायटेक नर्सरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत टोमॅटो, कोबी, फ्लावर, मिरची, शिमला मिरची, झेंडू, ऊसाची रोपं, त्याचबरोबर वेलवर्गीयमध्ये भोपळा, कारले, दोडके, काकडी या पद्धतीने आपण शेतकऱ्यांपर्यंत रोपं पोहोचवतो. तसं जर बघितलं सर तर पूर्ण काम जे आहे नर्सरीचं ते ऑर्डरवरती चालतं आणि स्पेशली आपल्या नर्सरीमध्ये शिमला मिरचीमध्ये हिरवी ग्रीन कॅप्सिकम आणि कलर कॅप्सिकममध्ये मोठ्या प्रमाणात काम चालतं. हे याच्याकरता आवर्जून सांगतोय की आपण स्वतः शेतकरी आहे आणि जे घरची शेती आहे पॉलिहाऊस आणि शेडनेटमधली तिच्यामध्ये कलर कॅप्सिकम आणि ग्रीन कॅप्सिकम स्वतः उत्पादन घेतो. त्यामुळं ग्रीन कॅप्सिकम आणि कलर कॅप्सिकममध्ये उत्पादन घेत असताना जो उत्पादन खर्च आपल्याला कुठं वाचवता येतो आहे याचं पूर्ण नॉलेज आता गेल्या 8 वर्षापासून आपल्याला आलेलं आहे आणि याचा नक्कीच फायदा शेतकऱ्यांना होतो. शेतकऱ्यांना पूर्ण टेक्निकली जे काय अडचणी असेल कलर कॅप्सिकम आणि शेडनेट पॉलिहाऊसमधील त्या पूर्णपणे शॉर्ट आउट करण्याचा आपण आपल्या पद्धतीने 100% प्रयत्न करतो आहे. त्यासाठी आमचे ॲग्रोनॉमिस्ट व्हिजिट करतात. तसंच त्यांना जाणं शक्य नसेल तर ऑनलाईन पद्धतीने म्हणजे जसं की व्हॉट्सअप, फेसबुक या माध्यमातून आपण त्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्न जे काय असतील, अडचणी असतील त्या पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न आपल्या श्री स्वामी समर्थ हायटेक नर्सरीच्या माध्यमातून आपण करत आलेलो आहे.
भुजबळ सर, आपल्या श्री स्वामी समर्थ हायटेक नर्सरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे उत्पादन वाढण्यासाठी अजून कोणते प्रयत्न केले जातात?
सर, मी सांगितल्याप्रमाणे आपले ॲग्रोनॉमिस्ट व्हिजिटसाठी असतातच, पण तरीसुद्धा शेतकऱ्याची जी जमीन आहे त्या जमिनीचं माती परीक्षण, पाणी परीक्षण करून आपल्याला त्या जमिनीमध्ये कोणते पीक चांगले येईल हे आपण प्रामुख्याने लक्षात घेतो आणि त्यानुसारच शेतकऱ्याला त्या पद्धतीने आपण कोणते पीक लावले पाहिजे आणि उत्पादन खर्च कसा कमी होईल यासाठी मार्गदर्शन करतो. आणि ह्या गोष्टीचा फायदा नक्कीच भरपूर शेतकऱ्यांना झाला आहे. त्याचबरोबर एक क्रॉप पॅटर्न असतो सर आपल्या नर्सरीचा खास, त्या एरियानुसार, त्या मातीनुसार, पाण्याच्या आवकनुसार आपण त्या शेतकऱ्याला तो क्रॉप पॅटर्न देतो, जेणेकरून त्या शेतकऱ्याचे लॉसेस कमी होतात आणि उत्पादनामध्ये वाढ होते.
आपल्या नर्सरीकडे रोपे बुक करायची असतील तर ती कशा प्रकारे करावी लागतात आणि रोपांची डिलिव्हरी आपण किती दिवसांमध्ये देतो?
शेतकऱ्याच्या मागणीनुसार आपण रोपं पुरवण्याचा प्रयत्न करतो, परंतु जर शेतकऱ्याने 20 दिवस जर अगोदर बुकिंग केली तर श्री स्वामी समर्थ हायटेक नर्सरीचे संपूर्ण शेड्यूल कंप्लीट करून आपल्याला निरोगी रोपं देता येतात शेतकऱ्याला. यासाठी शेतकऱ्याला फिजिकली येणं शक्य नसेल तर फोनपे, गुगल पे, पेटीएममार्फत आपल्याला ऑनलाईन 50% पेमेंट अगोदर जमा करून बुकिंग करू शकता किंवा कॅश स्वरूपातसुद्धा आपण पैसे स्वीकारतो आणि शेतकऱ्याला अडचण होऊ नये अशा पद्धतीने आपण शेतकऱ्यांना लवकरात लवकर रोपे देण्याचा प्रयत्न करतो.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या baliraja special यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.